शहरातील न्यू म्युनिसिपल इंग्लिश स्कूलसाठी नवीन इमारत मंजूर करण्याचे भारतीय जनता पक्षाने आमदारांना दिले निवेदन. सविस्तर वृत्त असे की शहरातील New Municipal English Medium School इमारत अत्यंत जीर्ण झाल्याचे भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनाला आली होती. त्या अनुषंगाने वेळोवेळी पत्रव्यवहार सुरू आहे. दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन यांनी थेट आमदार श्री राजेश दादा पाडवी यांच्याकडे शाळेच्या दुरवस्थेबाबत निवेदन दिले आहे. New Municipal English Medium School ही गोरगरीब विद्यार्थ्यांना वरदान ठरलेली असून अनेक विद्यार्थी या शाळेतून शिक्षण घेऊन मोठ्या पदावर आहेत. न्यायदानाचे मंदिराची इमारत अक्षरशः जीर्ण होऊन मोडकळीस आली आहे. लाखो गोरगरीब विद्यार्थ्यांना आपल्या माध्यमातून शाळेसाठी निधी उपलब्ध करून देत लाखो विद्यार्थ्यांचे भविष्य उज्ज्वल करण्यासाठी मदत करावी, अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष विनोद जैन यांनी शहादा तळोदा मतदारसंघाचे आमदार म्हणून श्री राजेशदादा पाडवी यांच्याकडे केली आहे. डॅशिंग आमदार श्री राजेशदादा पाडवी यांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचा निवेदनाची त्वरित दखल घेऊन शासन स्तरावर पाठपुरावा करून लवकरच जीर्ण शाळेकरिता निधी आणण्याचे आश्वासित केले. माननीय आमदार साहेब यांनी निवेदनाची त्वरित दखल घेतल्याने शहादा शहरातील भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी आमदार साहेब राजेशदादा पाडवी यांचे आभार मानले. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.